गाड्या लटकल्यात ना वरच्या गाड्यावरती हे बघा, आणि खालच्या गाड्या खालती. या गाडी तर माणसं आहे तरी रिस्क घेतोय बाबा हा गाडी. अय, घातली घातली घातली, ए, लागली, अरे वाचली. अराकू व्हॅली ना ती इथून साधारण फक्त अकरा किलोमीटर वरती राहिलेली. हो हो बाप रे, वा वा वा, सही यार विजय, लय भारी निर्णय होता तुझा, लय भारी. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता बरोबर टाइम झालेला आहे पावणे दहा. दिवसाची सुरुवात मी आत्ता करतोय, कारण की सकाळ सकाळी मी एडिटिंगला बसलो, पहिला व्लॉग एडिट करून घेतला आणि म्हणलं अपलोड करून निघावं, कारण की जो आपला प्रवास असणार आहे तो सगळा जंगलामधून आणि घाटामधून असणार आहे. कारण की जवळजवळ दोनशे दहा किलोमीटरचा आपला प्रवास असणार आहे, पण आपण एक व्हॅली क्रॉस करतोय. पूर्ण एवढा जबरदस्त घाट आहे ना, माझ्या साईडला तुम्हाला मॅपमध्ये दिसत असेल की घाट बघू शकता कसा आहे. तर सगळा घाट तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा तर म्हटलं थोडं थांबून आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आपल्याला काही इथून लोड वगैरे काय नाहीये, आपण एमटीच जाणार आहोत विशाखापट्टणमला. तिथून पुढे बघूयात मग विशाखापट्टणमवरनं कुठला मटेरियल भेटतोय, काय भेटतोय. तर दोन रस्ते होते, एक पलीकडनं पण होता जो सरळ सरळ रस्ता आहे, पण हा रस्ता म्हणलं आपण परत येतोय ना येतोय तो कव्हर करून घ्यावं, त्याच्यामुळे ह्या रूटने आपण चाललेलो आहोत. बाकी थोडंसं मला नाव्याचं दुकान वगैरे पण बघायचंय, कुठं भेटतंय का, कारण एकदम जंगली दिसायला लागलोय. तुम्ही तर म्हणत असाल काय विजय कसा राहतोय काय, तर असं असतंय बघा. मी मी ठरवलं होतं घरी गेल्याशिवाय दाढीच करायची नाही आपल्याला, पण असू द्या बघू रस्त्यात कुठं भेटलं भेटलं तर करून घेऊया, क्लीन होऊया. चला मंडळी सुरुवात करूया प्रवासाला. लगेच समोरच बघा तुम्हाला डोंगर रांग दिसायला लागला. आपल्याला जे मार्ग लागणार आहे ते आहे दाभूगड, तुसुबा, भेजा वगैरे असली काय काय नाव आहेत गावाची. पहिलं नाश्ता वगैरे बघूया कुठे भेटतोय का, नाश्ता वगैरे करूया आणि मग पुढे कंटिन्यू प्रवास करूया. मंडळी ज्या ठिकाणी गाडी खाली केली ना त्या माणसाने सांगितलं, अगोदरच सांगितलं होतं मला, तू रात्रीचं जाऊ नको म्हणला, आत रात्री आराम कर, दिवसाने दिवसा प्रवास कर म्हणला. आणि सगळा आदिवासी एरिया आणि नक्षली एरिया आहे हा सगळा. लयच गाडी धडधड धडधड आवाज यायला लागलाय गाडीचा, काय करावं काय समजा नाही. इथं व्हायब्रेशन एक लय व्हायला लागलंय, ते पहिलं करून घ्यायचं मला. इकडं काय भेटत नाही, ते रबर वगैरे नाही भेटत इथं, तिकडं विशाखापट्टणम मध्येच भेटलं तर भेटेल आपल्याला. व्हॉलीबॉल भरपूर खेळतात बरं का मित्रांनो. हे बघा, हो हो पूल बघा, पूल एकदम डायरेक्ट सिंगल सिंगल गाडी झाली एवढंच आहे. आणि खाली शेती आहे बघा नदीमध्ये, हे बघा. वा वा वा, असं वाटतंय जसं काय जम्मू काश्मीर मध्ये आलोय, सेम तिथलं नाही का पूल वगैरे सेम त्या टाईप मध्ये. चित्रकोंडा आणि मलकानगिरी, मलकानगिरीला इकडे उजवीकडे जातो आणि आपल्याला डावीकडे जायचंय. तिकडे बघा काय काय लागतंय, दुदुमा वॉटरफॉल पण लागतोय आपल्याला. गाडी लावून जरा साईडला, इथं नाश्ता पण भेटतोय बघा.
अरे मस्त झोपडे वगैरे केलेले आहेत आणि झोपड्यामध्येच तुम्हाला नाश्ता मिळतोय. म्हणजे काय जरी नाही केलं ना तरी सध्या सगळ्यात पहिलं जे काम करायचं ना मला ते बघा, तो रबर आहे ना हा, तो जॉईंटच्या वरचा हे रबर लूज झालेला आहे, त्याच्यामुळे गाडी व्हायब्रेशन होते. ते तेव्हाच बदलायचं होतं पण ते राहिले तर राहिलं. चला नाश्ता करूयात. पुरी भाजी पण आहे, भजी पण आहे, सगळं काय मिळतंय. तर मंडळी या नाश्ता करायला मस्त अशी पुरी घेतलेली आणि भाजी घेतलेली. ह्या वेळेस काय असं मिक्स वगैरे नाही घेतलं मी, म्हणजे डायरेक्ट तसं देत होते पण म्हणलं नका देऊ मला तसं. पण पुऱ्या भारी आहेत बरं का, हे बघा ना एकदम स्मूथ असं घेतलेलं आपण खाणार आहोत. मित्रांनो भजी पण घेतलेले आहेत आणि भजी तुम्हाला दाखवतो कसे आहेत. हे बघा, कांदा नाही काय नाही, <laughs> फक्त पिठाचेच केलेले आहेत डायरेक्ट. अरे पुरी खायची का? पुरी खायची का? ये चला निघूयात. एकदम ओके झालेलं आहे, नाश्ता झालाय, चहा झालाय आणि पाणी बॉटल सुद्धा घेतलेली. हो हो नाश्ता केला आणि लगेच घाट सुरू झाला, लगेच. जास्त लांब पण नाही यावं लागलं. काय जाम वगैरे झाले काय? हा वेगळाच विषय दिसतो इकडं. हे बघा इकडं गाड्या बघा वर. आताशी तर सुरुवात झाली, सुरुवातीलाच हे काय नवीन तर घास तयार थांब. माझ्या मते बहुतेक आहे ना हा ट्रक आहे ना पूर्ण बंदच पडलेला आहे तो. अजून तर आपल्याला बरंच लांब जायचंय. आता हा ट्रक निघल्याशिवाय तर काय आपली गाडी निघत नाही. खालीच थांबला सुद्धा बरं झालं असतं, पण माहित नव्हतं ना. मी विचार करतोय ज्या ठिकाणी आपण नाश्ता केला तिथं जाऊन थांबावं आणि व्हिडिओ वगैरे काय असेल आपलं काम करून घ्यावं, एडिट करून घ्यावं. जेव्हा हे ट्रॅफिक निघल तेव्हाच इकडे यावं असा विचार चाललाय माझा. हे बघा मंकी मॅन एकदम फ्रेंडलीच सगळे. <laughs> आता डायरेक्ट बंदच पडलाय, याला काय ऑप्शनच नाहीये. तो फार एकदम चिटकलाय तो भिंतीला. काढायचा जरी प्रयत्न केला नाही नी वाट लागणार याची. डायरेक्ट खालीच तो थांबलाय ते बरंच झालं, कारण आपली हाईट आहे त्या कोपऱ्याला लागणार आपली इथं पत्र्याला. आता बघा हे कसे घालते ते. गाड्यांना प्रॉब्लेम आहे ना, जोरात न्यावं लागणार. घासायचे विसायचे यायला. अरे अरे घातली बाबा गाडीने. नाही या गाडी तर माणसं आहेत तरी रिस्क घेतोय बाबा हा गाडी. अ, घातली घातली घातली, अ, लागली, अरे वाचली. इकडून एवढं फिरून मासं जायचं तर इकडून कडनी घातली त्यांनी. तेव्हा माकड बघा, माकड <laughs> शोधायला लागले गाडीवरती काहीतरी ते. ऍक्च्युली गाडी मागं घ्यायला पण काय नाही, ते त्याचा जो रॉड असतो का, जो व्हीलला मागे कनेक्ट असतो तोच तुटलाय तो मध्ये. इंजनच्या इथं तुटलाय का मागं तुटलाय काय माहिती, त्याच्यामुळे ती मागं पण घेत नाही आणि पुढं पण घेत येत नाही. तर बघूया, नियोजन करूया काहीतरी. आता थांबायचं का काय करायचं का फिरून जायचं. अरे यार म्हणलं होतं चांगलं एक्सप्लोर एक्सप्लोर करायला भेटेल, चांगला घाट वगैरे नाही का. त्या गाड्या लटकल्यात ना वरच्या गाड्यावरती, हे बघा, आणि खालच्या गाड्या खालती. कुठं जात नाही, याच ठिकाणी बसून एडिट करून घेतो. जेव्हा होईल तेव्हा होईल रिकामं. पण विचार करतो जर रात्र झाली तर मग उपयोग काय रस्त्याने जाऊन, असा विषय आहे. अरे यार काय. <laughs> आणि इथून बघा गाडीचा व्ह्यू काय दिसतोय. <laughs> थोडं जरी थोडं जरी गाडी पुढे आली ना डायरेक्ट खाली. आता क्रेन शिवाय दुसरा काय पर्यायच नाही गाडीला. पाहू शकता क्रेन आलेली होती, म्हणजे ट्रक आलेला आहे. येस, व्हिडिओ अपलोड केला होता, थंबनेल राहिली होती, म्हणलं आता इथं काय रेंज नाहीये, रेंज मध्ये जाऊन मस्त करून येऊ सर. रस्ता रिकामा झालेला दिसतो, आता गेल्यावरती कळल वरती काय झालंय काय नाही. चला, हो आपलं काम पण झालं आणि ट्रक साईडला पण केलेलं आहे. वा वा वा, <laughs> वेळेवर झालं सगळ्या गोष्टी. आहे तर म्हणलं काय खरं नाही, म्हणलं आज फसतोय म्हणलं आपण या ठिकाणी. चला शेवटी पाहायला भेटला आपल्याला आता चांगला कॉन्टेंट पाहायला भेटणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे आहे आलं, अद्रक, अद्रक. आणि इथलं आलं खूप प्रसिद्ध आहे. एका गावात आलेलो आहे आपण आणि इथलं जनजीवन बघा, जनजीवन कसं आहे. मागाशी बाजार होता मागे, मासे वगैरे पण इकडे भरपूर भेटतात खाण्यासाठी. हे बघा, इकडे जर ब्लॉग बनवायचा म्हणलं स्पेशल एक व्हिडिओ होऊ शकतो इकडच्या शेतीवरती. म्हणजे सगळे आलंय, राई आहे, तांदूळ आहे, पुन्हा अजून हे कसले कसले म्हणजे पिकं घेतात काय इकडं बघावं लागेल, एकदा रिसर्च करावं लागेल इकडं. जर कुणाला जास्त माहिती असेल ना, बघा ही झाडं पण आहेत ना, याची पण शेती करतात इथे. त्यापैकी तुमच्या विजू भाऊ एवढा फिरला नव्हता ना, त्याच्यामुळे एवढं एवढं नॉलेज नाहीये बरं का मला, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या, चुकत असेल तर. फक्त दाखवतोय मी तुम्हाला की जे मला पाहायला भेटते ते, बाकी तुम्ही करेक्शन करायला तर तुम्ही बघा मंडळी, पूर्ण लाल भडक माती, लाल भडक काळी माती तुम्हाला इकडे पाहायलाच भेटणार नाही अजिबात. आपल्या सेम कोकणासारखी माती आहे आणि तुम्हाला म्हणून इकडे काजूची झाडं पण पाहायला भेटतील. तर मंडळी थांबलो होतो, म्हणलं नाही का की जे आपल्याला डाऊट आहे ते जरा बघावं एकदा. या ठिकाणी पाहू शकता, पण हे झोपलेलं आहे सगळं, वाऱ्यामुळं पावसामुळं कशामुळं काय माहीत. हा तिकडं मुलगी एकटीच ती शेतात काम करते. चला बघूया काय आहे नक्की, म्हणजे मला जरी नाही समजलं तरी तुम्हाला तरी समजेल की हा काय विषय आहे. सगळं कळतंय पण हेच कळत नाहीये मला. आणि ही पूर्ण शेतीच आहे बरं, डोंगरावर सुद्धा त्यांनी लागवड केलेली आणि राईची शेती, राईचं राईचं भरपूर तुम्हाला पाहायला भेटेल. हे काय हेच समजत नाहीये मला, तर तुम्हाला माहिती असेल तर सांगा. ओहो काय आहे बरं हे, कॉमेंट करून सांगा बरं. मंडळी मी जस्ट विचारलं लोकल लोकांना, तर त्या ताई चाललेल्या त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की मंड्या म्हणतात, मंड्या, त्यांच्या लोकल भाषेमध्ये मंड्या म्हणतात. आता याचा अर्थ काय होतो जर कुणाला माहिती असेल तर कॉमेंट करून सांगा. चला अजून बघूया काय पाहायला भेटतं आपल्याला. गाव क्रॉस करतोय आपण, पूल बघा, इकडे रेल्वेचा पूल आहे आणि इकडे गाड्यांचा पूल आहे आणि इकडे लेक बघा, दूर दूर पर्यंत पाणीच पाणी दिसेल तुम्हाला.
तर याच ठिकाणी आपण डिझेल टाकून घेतोय, दोन हजाराचं टाकतोय, कारण पुढं आपल्याला आंध्र प्रदेश लागणार आहे आणि त्या ठिकाणी रेट जो आहे तो सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव रुपये आपल्याला रेट लागणार आहे. मंडळी आता आपण आहोत पडुवापाशी. पडुवा म्हणून गाव आहे आणि तुम्हाला मागाशी एक दाखवलं की काय होतं ते. आणखीन एक तुम्हाला दाखवायचंय ते हे दाखवायचंय. हे माझ्या मते राईचं पीक आहे, राई. हे बघा, अरे पीक कुठे आहे ह्याचं? हे राईचं आहे का? पण कॉमेंट करून सांगा मंडळी, मी बोलतोय ते बरोबर आहे का? मला तर ही राई वाटते, राई. तुम्हाला काय वाटतंय? होऊ शकता आता ही आपण ओडिसाची बॉर्डर सोडतोय आणि इथून पुढे आपल्याला जे लागणार आहे ते लागतंय आंध्र प्रदेश. आता इथून पुढे आंध्र प्रदेश सुरू होत आहे. विशाखापट्टणम बघा एकशे एकोणतीस किलोमीटर आहे आणि एस कोटा बोरा वगैरे काय लागतंय, राणाकू वगैरे. तर आपण ऑफिशियली आता रा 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 तर आपण आता आंध्र प्रदेशमध्ये एंट्री केलेली बरोबर सव्वा तीन वाजता. हे बघा इकडची लोककला बघा, इथं तुम्हाला पाहायला भेटल खांबांवरती. आता सगळे एपीच्या गाड्या दिसतील आपल्याला. ओडी संपला आता. Andhra Pradesh welcomes you, welcome. गाडी लय चापटायला लागली राव. गेल्या गेल्या मला वाटतं पहिलं पहाटेचं काम करून घ्यावं, पहाटे जराशी पेंट कमी करून घ्यावं, नाहीतर ना प्रत्येक ट्रिपला ना माझी वाट लागणार आणि गाडीची पण वाट लागणार आहे. सगळा खुळखुळ व्हायला लागलाय गाडीचा. त्यामुळे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे मला. आता ऑइल वगैरे हे सगळं किती कामं राहिलेत राव, पैसा तर राहत नव्हता शिल्लक. आता बघूया या ट्रिपला, आता विशाखापट्टणमवरून जी ट्रिप होईल ना त्याच्यामध्ये मग करून घेऊ आपण. चला आता मस्त मजा करूयात. आता मस्त घाट लागेल आपल्याला अराकू व्हॅलीला. आज दिवसभरात भरपूर भाडी पडल्या, भरपूर भाडी पडल्यात विशाखापट्टणमची, विशाखापट्टणम पुणे, विशाखापट्टणम नाशिक वगैरे वगैरे. पण आता काय करता, आपण रात्री झोप-, झोपलो, सकाळी एडिटिंग करत बसलो, त्याच्यामुळे आपण लेट झालोय. असो अजून उद्याचा दिवस आहे, उद्या शनिवार आहे म्हणल्यावर उद्याचा भरली तर चांगली गोष्ट आहे. तरी आपण संध्याकाळपर्यंत पोहोचून जातोय. हे बघा सीन बघा आता काय आहे तिकडचे, मस्त शेती वगैरे, वरती पण बघा आणि वरती डोंगर, एक नंबर. आणि इकडे पण बघा रेल्वे ट्रॅक आहे इकडे. रेल्वे मध्ये पण काय सीन पाहायला भेटत असेल ना, एकच नंबर. पण त्याच्यापेक्षा गाडीने बेस्ट आहे, जिथं पाहिजे तिथं थांबवता येते, मस्त मजा करता येते. आता याच्यामध्ये थोडंसं एक छोटंसं मी गॅस वगैरे मला ते काय म्हणतात त्याला, छोटासा सिलेंडर टाईप असतो बघा, स्प्रे टाईप, ते घ्यावं म्हणतोय मी पुढच्या ट्रिपला. कारण की कुठं थांबलो वगैरे असं अशा ठिकाणी तर कॉफी वगैरे चहा वगैरे स्वतःची स्वतः बनवून, कारण ह्या ट्रिपमध्ये मला जो चहा भेटलाय ना, लय बकवास चहा भेटलाय इकडे ओडिसाला, लय भंगार, म्हणजे तलपच आहे ना माझी चहाची, काय सांगू तुम्हाला, एवढं वैतागून गेलो मी इकडं. हे बघा, सगळे लाल मातीचे ढेर वगैरे, रेल्वे ट्रॅक आहे का नाही. अराकू व्हॅली ना ते इथून साधारण फक्त अकरा किलोमीटर वरती राहिलेली. आणि हा जो आहे ना तो आंध्र प्रदेशचा टुरिस्ट स्पॉट आहे. जो घाट आहे ना तो आता तुम्ही कधी कव्हर केला का नाही माहित नाही, मी पण पहिल्यांदाच कव्हर करतोय. पण जे काय असेल ते तुम्हाला सगळं सगळं पाहायला भेटणार आहे पुढच्या पुढच्या ब्लॉग पुढचा ब्लॉग म्हणते ह्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो आतापर्यंत ब्लॉग कसा वाटला कॉमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा. एक मालगाडी उभा आहे बघा, नाल्को म्हणून, नाल्कोचे टँकर आहेत, नाल्को. गोरापूर जंक्शन आहे, गोरापूर. फुल पिंक पिंक आहे सगळं इकडं.
फक्त एक गोष्टीचं मला ध्यान ठेवावं लागेल की आपली गाडी बसल एवढंच गेट पाहिजे, नाहीतर मग जर असलं आलं मधी तर संपला विषय विजय भाऊचा. मग हो, रस्ता आहे बरं का, रस्ता खराब आहे बऱ्यापैकी, गाडी आपटते पूर्ण. ट्रेनच्या ब्रिजवरती खड्डा आहे. हेच आहे अराकू व्हॅली. ओके, म्हणजे तो घाट आहे तो ह्या नावाने अराकू व्हॅली, अराकू व्हॅली नावाने घाट आहे. गार्डन टाईप आहे आणि हे आहे तिथं टेंट आहेत राहण्यासाठी वगैरे, नाही का, स्टे करू शकतो अशा टाईपमध्ये. फोर लेन रोड लागतोय. हा पण रस्ता आहे ना, हा पण रस्ता जातो, पण हा काय ते म्हणतात त्याला, हुकुमपेठ मदगुल वगैरे असा रस्ता विशाखापट्टणमला जातो. आपण जाणार आहे तो इकडून अराकू व्हॅली पासून जाणार आहोत. त्यामुळे आता मला वाटलं नव्हतं रस्ताचा असं लागेल म्हणून. आता माहिती आहे पुढे घाटात रस्ता कसा आहे, पण रस्ता चांगला लागला आता इथून पुढे. आणि हा बघा रस्ता कोणता आहे, टी सिक्स ई. कोंबडे पण ठेवलेले आहेत विकायला. <laughs> विशाखापट्टणम इथून एकशे तेवीस किलोमीटर आहे. विजागाराम मार्गे जायचं आपल्याला. मोठं गाव आहे अराकू. मंडळी हा बायपास होतोय. हो हो, ट्रेन बघा, ट्रेन खाली मालगाडी, काय सीन आहे यार, ट्रेन ब्रिज. हा जो ना हा मेन रोड आहे, पण अजून काम चालू आहे बरं का, म्हणजे रस्ता होतोय बायपास बहुतेक अराकू व्हॅलीचा. आणि आता आपण जे जाणार ते घाटामधून जाणार बहुतेक माझ्या मते. मंडळी हा काय वेगळाच प्रकार बघतोय मी, काय आहे बांबूमध्ये काय शिजवतात हे? काय आहे हे? काय आहे?
चिकन है, बिर्याणी है, बांबू बिर्याणी.
अच्छा, हे बघा, हे बांबू चिकन आणि बांबू बिर्याणी आहे. आणि याची प्राइस किती माहिती आहे का? सातशे रुपये, तीनशे रुपये एवढी प्राइस आहे ह्याची. ठिकाणी स्टे साठी बघा कशी सोय केलेली आहे. आपण इथं स्टे पण करू शकतो. घर बघा इथं स्टे साठी, म्हणजे कॅम्पेनिंग साठी बघा ना टेंट वगैरे लावलेले आहेत. हे अराकू व्हॅली आहे बरं का, व्हॅली आहे ती. मंडळी घाट सुरू होणार आहे, पाहू शकता अराकू व्हॅली. आणि तुम्हाला एक सीन दाखवायचा होता म्हणजे की लोक या ठिकाणी पैसे देऊन सनसेट पाहण्यासाठी लोक या ठिकाणी या भरपूर लांबून येतात. टेंट वगैरे आहेत बरं का. आता एक गोष्ट मला बघायची होती की प्रॉब्लेम काय होता तो बघितला मी. आता जस्ट रवी भाऊंबरोबर फोन झाला माझा, त्यांनी म्हणले एकदा नाही का चेक करा काय प्रॉब्लेम येतो. तुम्हाला दाखवतो आता प्रॉब्लेम काय झाला. याच्यामध्ये जो रॉड आहे ना, हा हा रॉड आहे ना, याच्यामध्ये प्ले आला इथं या ठिकाणी. हे बघा, हे त्याच्यामुळं सगळं व्हायब्रेशन होते माझ्यामध्ये. नकटीच्या लग्नाला सतरा इग्न तशी गत झाली माझी. असं तर काय हळूहळू जाऊयात. आणि विशाखापट्टणम किंवा रस्त्यामध्ये जर असेल, रस्त्यामध्ये तर नाही भेटणार माझ्या मते, आपल्याला डायरेक्ट वरती विशाखापट्टणमलाच भेटेल. आणि आता समोर बघा घाट कसा चालू होणार आहे, जबरदस्त असा अराकू व्हॅली सुरू होतोय. चला रात्र व्हायच्या आधी, अंधार पडायच्या आधी घाट कव्हर करूया. हे बघा टेंट किती लावलेले आहेत, हे बघा <clears throat> रात्रीचे मुक्कामासाठी बरं का, रजई वगैरे, गाद्या वगैरे. संपूर्ण एरिया आहे ना सगळा टुरिस्ट स्पॉट आहे, टुरिस्ट. हे बघा कॅम्पेनिंग टेंट्स, कॅम्पेनिंगसाठी सगळा एरिया ठेवलेला आहे. गेम्स, कॅम्पेनिंग वगैरे, गेम्स पण आहेत. हे बघा, पाहिलं का, रेसिंग वगैरे. <laughs> भारी आहे राव हे कार्यक्रम इथं. अराकू व्हॅली म्हणून तुम्ही सर्च केलं ना तुम्हाला सगळी डिटेल इथं येऊन जाईल. मला वाटतं मुक्काम इथंच करावा. हो हो बापरे, वा वा वा, काय सीन आहे राव. वाटलं नव्हतं, अपेक्षा पण नव्हती केली असं बघायला भेटल म्हणून काहीतरी.